तुझे पाय डोळा रूपाचे ध्यान.
हे अखंड मुखे नाम तुमचे वर्णावे गुण.
आहेच एक तुम्हा देवा मागणे दातारा.
हे उचित ते करा माझा भाव जाणून.
खुंटले जाणीव माझे बोलणे आता.
हा कुळो यावी तैसी करा बाळाची चिंता.
आ तुका म्हणे आता नको देऊ अंतर.
ह नकळे पुढे काय बोलू विचार.
आहेच एक तुम्हा देवा मागणे दातारा.
हे उचित ते करा माझा भाव जाणून.
ए वाट पाहे वाहे निडळी ठेवोनी हात.
हे पंढरीचे वाटे लागले चित्त.
आ काही येता देखील माझा माय बाप.
हा गडक्या पोटी दिवस लेकी धरून या मापा.
डावा डोळा लवे उजवी स्फुरत से बाय.
हे मन उतावीळ भाव सांडून या दे.
आ सुख सेच्या गोड चित्ता नलगे अनेका.
हे नाठवे घर तहान पळाली भूक.
आ तुका म्हणे धन्य आयसा दिवस तो कोण.
हा पंढरीचे वाटा येते मूळ देखीन.
आ काही येता देखील माझा माय बाप.
हा गटका बोटी दिवस लेखी धरून या माप. पडले
पडिले दूर देसी मज आठवी मानसे.
हे नको नको हा वियोग कष्ट होत असे जीवासे.
ए दिन तैसे रजनी झाली गे माये.
अवस्था लावून गेले अजून का नाही.
आ गरुड वाहन गंभीर ये गा दातारा.
हा बाप रुक्मादेवी वरू श्री विठ्ठला.
आ दिन तैसे रजनी झाली गे माये.
हे अवस्था लावून गेले अजून का नाही. हा ऐतिहासिक पुसे जाती पंढरपुरी आहे माझा माय बाप.
आ येते ऐसी जाते पुसती झाडे निरोप. आ येई हो येई हो विठाबाई माऊली ये.
हे निडावरे कर ठेवणी वाट मी पाहे.
ए पिवळा पितांबर सेला गगनी झळकला.
हा गरुडावरी बैसोनी माझा कैवारी आला.
आ विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळे.
हे विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळे.
आ येई हो येई हो विठाबाई माऊली ये.
हे निडावरे कर ठेवणी वाट मी पाहे.
ए धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन झाली पाप.
झाली पापा ताप तुटी दैन्या गेले उठा उठे.
झाले समाधान पायी विसावले मन.
झाली पापा ताप तुटी दैन्या गेले उठा उठे.
तुका म्हणे आले घरातोची दिवाळी दसरा.
झाली पापा ताप तुटी दैन्या गेले उठा उठे.
पंढरीसी जाये ऐसे माझ्या मने.
विठाई जननी भेटे केव्हा.
न लागे त्या विन सुखाचा सोहळा.
लागे माझ ज्वाळा अग्रीची या.
तुका म्हणे त्यांचे पाहिलिया पाय.
मज दुःख जाय सर्व माझे.
न लगे त्या विन सुखाचा सोहळा.
लागे माझ ज्वाळा अग्रीची या.
संपदा सोहळा नावडे मनाला.
लागला टकळा पंढरीचा.
जाई पंढरीसी आवड मनासी.
कधी एकादशी आषाढ ये.
तुका म्हणे ऐसा अर्थ जाचे मनी.
त्याच चक्रपाणी वाट पाहे.
जाई पंढरीसी आवड मनासी.
कधी एकादशी आषाढी ये. अर्थ माझे पोटी दिवस लेकी बोटे.
प्राण धरुणी कंठी वाट पाहे.
भेटसी के दवा माझी आजीव लगा.
येई बा पांडुरंग माय बापा.
चित्त निरंतर माझे महाद्वारे.
अखंड पंढरी हृदयी वसे.
कटिकटे वरस चरण साजिरे.
तेथावया दुरे मन माझे.
श्रीमुख साजिरे कुंडले गोमटे.
तेथे माझी दृष्टी बैसलीस.
भेटसी के दवा माझी या जीव लगा.
ये बा पांडुरंगा माय बापा.
आसवे दाटले उभारोनी बाहे, आसवे दाटले उभारोनी बाहे.
आसवे दाटली उभारोनी वाहे, आसवे दाटली उभारोनी वाहे.
नामा वाट पाहे रात्रंदिवस, नामा वाट पाहे रात्रंदिवस.
नामा
भेटसी के दवा माझिया जीव लगा, भेटसी के दवा माझिया जीव लगा.
नामा वाट पाहे रात्रंदिवस, नामा वाट पाहे रात्रंदिवस. भेटसी के दवा माझी आजीवलगा, भेटसी के दवा माझी आजीवलगा. ये बा पांडू
जय बा पांडुरंगा माया बापा, जय बा पांडुरंगा माया बापा. भेटसी के दवा माझिया जीव लगा, भेटसी के दवा माझिया जीव लगा.
ये बा पांडुरंगा माय बापा, ये बा पांडुरंगा माय बापा. भेटसी के दवा माझी आजीवलगा, भेटसी के दवा माझी आजीवलगा.
श्री सद्गुरु बाळू मामा नमो नमः. जय सद्गुरु बाळू मामा नमो नमः. श्री सद्गुरु बाळू मामा नमो नमः. श्री सद्गुरु बाळू मामा नमो नमः. जय सद्गुरु बाळू मामा नमो नमः. श्री सद्गुरु बाळू मामा नमो नमः.